रावजी, या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी. बसा भाऊजी, बसा भाऊजी, बसा भाऊजी.
माणसानं घरवालीवर प्रेम कमी केलं आणि घराबाजूच्यावर जास्त प्रेम केलं. कोणी आहे का ज्यानं आपल्या बायकोले घेऊन कीर्तन ऐकायला आले? घरचे बरं, घराबाजूचे नाही, घरचे. ज्या काकाने घरची बाई सोबत घेऊन कीर्तन ऐकायला आले त्या काकाने उभं राहा. आलं का कोणी? आले असेल तर उभं राहा.
बाहेर गाऊन
बाहेर गावून आले असेल आहे का? या ना, या ना, या ना, अरे या ना, मी पुस्तक सप्रेम भेट देतो तुम्हाला, या ना.
मावशीला उभं कर.
या ना. त्यांच्यासोबत आलेले कोण आहे? त्यांच्यासोबत जे आले आहे त्यांनी उभं राहा. अहो, आले आले, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.